शहापूर पोलिसांनी मोटरसायकल चोरणाऱ्याच्या आवळल्या मुसक्या, चोरीचा चार दिवसात लावला छडा. शहापूर पोलिसांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या विष्णू उर्फ पांडुरंग अशोक शिंगाडे, वय तीस वर्ष, राहणार वडर गल्ली, आवळे गल्लीजवळ इचलकरंजी, सध्या राहणार खोतवाडी, याला शहापूर पोलिसांनी शनिवार दिनांक चार मे रोजी एक लाख रुपये किमतीची ग्रे रंगाची मोपेड गाडीसह ताब्यात घेतले आहे. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की राजू श्रीकांत कवडे, राहणार तोरणानगर शहापूर यांची सुझुकी कंपनीची एक्सेस ग्रे रंगाची मोपेड गाडी ही यड्राव फाटा येथील शिवसागर आईस्क्रीम दुकानासमोर पार्क करून लावली असताना कोणीतरी अज्ञाताने चोरून नेल्याची फिर्याद शहापूर पोलीस ठाण्यात राजू कवडे यांनी दिली होती. त्यानंतर शहापूर पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केले होते. त्यानुसार पोलीस कॉन्स्टेबल कलायगार यांना चोरीस गेलेली मोपेड गाडी घेऊन एक इसम शहापूर मसोबा मंदिर ते शहापूर रोड येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्या सदरच्या ठिकाणी जाऊन सापळा रचून पांडुरंग शिंगाडे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक लाख रुपये किमतीची सुझुकी कंपनीची एक्सेस ग्रे रंगाची मोपेड गाडी हस्तगत करण्यात आली आहे. तर अधिक तपास शहापूर पोलीस करत आहेत. अशाच ताज्या अपडेटसाठी पाहत रहा एन मराठी न्यूज.